याच्यामध्ये पहिल्यांदा शोधण्यामध्ये देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे यांचं सरकार कमी पडलं अशी परिस्थिती आहे. अनेक दिवस आरोपींना त्या ठिकाणी पकडण्यात आलं नाही. जो काही FIR नोंदवला गेला होता तो डिफेक्टिव्ह FIR होता. पक्षाच्या असणाऱ्या अध्यक्षा रेखाताई ठाकूर ह्या तिथे भेटून आल्या आणि त्या FIRमध्ये काय काय दुरुस्त्या झाल्या पाहिजेत आणि काय काय <clears throat> addition झालं पाहिजे या सगळ्यांची असणारी माहिती त्या ठिकाणी देण्यात आली. म्हणजे पहिल्यापासूनच आरोपी आणि त्याला मदतनीस जे होते ते कसे मोकळे सुटतील अशाच रीतीचा प्रयत्न होता. आता दुर्दैवी घटना अशी झालेली आहे की पोलिसांचं वर्जन असं आहे की आरोपी याला दुसऱ्या केसमध्ये चौकशीला घेत असताना त्यांनी रिव्हॉल्वर हिसकावली, 3 फायरिंग केल्या आणि त्यामध्ये असणारा एक पोलीस जखमी झाला अशी परिस्थिती आहे. संशयाचं वातावरण दूर करण्यासाठी शासनाला आम्ही असताना म्हणतो की ज्या पोलीस अधिकाऱ्याला गोळी लागलेली आहे, दुर्दैव आहे असं आम्ही त्या ठिकाणी मानतोय. आमच्या पूर्ण सहानुभूती त्या पोलीस अधिकाऱ्याबरोबर आहेत, परंतु खरी माहिती यावी म्हणून शासनाने त्याचा मेडिकल रिपोर्ट हा पब्लिश करावा, जेणेकरून मांडीला गोळी लागली आहे म्हणजे नेमकी कुठे गोळी लागलेली आहे हे लोकांना कळेल आणि आता ज्या थिअरीज फ्लोट होतात आहेत त्याला कुठेतरी फुल स्टॉप देता येईल अशी परिस्थिती आहे. दुसरं महत्त्वाचं आहे की ज्या केससाठी इन्क्वायरीला घेऊन जायला जात होतं ती आम्हाला असं कळतंय की मिसेसला मारहाण आणि तिने केलेल्या कंप्लेंटवरनं आहे त्या ठिकाणी, तेव्हा नेमकं कशाच्या शोधासाठी त्याला घेऊन जात होते याचाही खुलासा आला तर या ज्या कॉन्स्पिरसीच्या थिअरीज फ्लोट केल्या जात आहेत त्या कदाचित त्या ठिकाणी थांबतील. या दोन्ही गोष्टींचा खुलासा पोलिसांकडून किंवा शासनाकडून आला नाही तर मग कोणाला तरी वाचवण्यासाठी या आरोपीचा बळी गेलाय का अशी चर्चा कायम राहील. तेव्हा शासनाने संशयाच्या भोवऱ्यात न अडकता त्यांनी वस्तुस्थिती लोकांसमोर मांडावी अशी आम्ही शासनाला विनंती करतो.
दुसरे हे सगळं <coughs> निवडणुकीच्या तोंडावर अशा पद्धतीने घडून आणलेलं आहे किंवा विरोधी पक्षांकडनं सुद्धा कोल्ड ब्लडेड मर्डर अशा पद्धतीचं झालंय असाही एक आरोप केला जातोय. तुम्ही सुद्धा सहमत आहेत का या सगळ्या आरोपांशी?
ते मी असं म्हणतोय की जोपर्यंत पोलिसाला लागलेल्या गोळीतला मेडिकल रिपोर्ट का मांडीला लागलेली असं त्या ठिकाणी म्हणतात आहे, फायरिंग करणारा माणूस हा समोरासमोर फायर करतो, ती मांडीला कशी लागली हा सुद्धा एक प्रश्न त्या ठिकाणी उपस्थित राहतो.
तुम्ही म्हटलात की कोणाला तरी वाचवण्यासाठी या प्रकरणात अक्षय शिंदेला अटक झाली, पण ज्या शाळेमध्ये हा सगळा प्रकार घडला
त्याच्यापैकी कोणालाच अटक नाही आहे अजून.
त्याबद्दल म्हणजे काय, की कारण गुन्हा दाखल झाला पण त्या शाळेतले जे काही शिक्षक असतील किंवा व्यवस्थापनातले असतील तर त्यांच्यावरती काही कारवाई नाही झालेली आहे.
त्यांना को एक्यूज केलं पाहिजे होतं, ते को एक्यूज करण्यात आलेलं नाही आहे. आणि मी म्हणूनच म्हणालो की हे जी संशयाच्या थिअरीला वाव मिळाला आहे याचं कारण हे आहे का की असे अनेक प्रकार तिथे घडलेत आणि घडलेल्या प्रकाराची असणारी माहिती मॅनेजमेंटला आणि टीचरला आहे आणि आरोपी ते ओपन करणार होता का असाही कुठेतरी त्याला असणारा संशय व्यक्त केला जातोय. आणि म्हणून म्हणालो की हे सगळे संशय वॉश ऑफ करायचे असतील तर शासनाने मेडिकल रिपोर्ट एका बाजूला आणि दुसऱ्या बाजूला कुठल्या चौकशीसाठी आपण घेऊन गेला होता, संध्याकाळी घेऊन चाललेला आहात याचा असताना खुलासा केला.
इतर काही प्रश्न चालेल? काल आपण तुम्ही त्या बोलला नाही त्यामुळे
कुठल्या याच्यावरती
हेच आरक्षण किंवा या सगळ्याच्यावर चालेल. धनगर समाजातलं की STतून आरक्षण देण्यासंदर्भात सरकार हे करत आहे, तुमचं त्याला म्हणजे पाठिंबा असेल?
ते माझं म्हणणं असं आहे की आता असणारा हा जो इश्यू आहे तो आमच्या दृष्टी म्हणजे त्या संघटनांशी बोलून आम्ही असं ठरवू. आत्ताच्या ह्याच्यामध्ये एका बाजूला आदिवासी आहे, दुसऱ्या बाजूला धनगर समाज आहे. त्याच्यामुळे पक्षाने असं ठरवलं की कोर्टाचा जो निर्णय तो आपण त्या ठिकाणी मान्य करायचा. त्याच्यामुळे असं कोर्ट काय म्हणतं हा त्याच्यातला सगळ्यात महत्त्वाचा आहे.
नाही, पण मराठ्यांच्या संदर्भात तुम्ही जशी भूमिका मांडली की मराठ्यांचं ताट वेगळं, ओबीसीचं ताट वेगळं, तसं.
ते माझं म्हणणं असं आहे की आत्ताच्या ह्याच्यामध्ये आम्ही असं जे काही कालचं तुम्ही कोणी शरद ते झालं का वक्तव्य शरद पवारांचं
हा बोल तसं.
बोललं, पण तुमच्या चॅनलवरती कुठलेच आलं नाही आहे की शरद पवारांनी असं जरांगे पाटील यांची मागणी योग्य आहे हे रत्नागिरीला झालेलं स्टेटमेंट तुमच्या कुठल्याच चॅनलमधनं आलं नाही. फक्त सामने एक 5 मिनटं चालवली आणि पुन्हा विड्रॉ केला असं त्याच्यामुळे नेमकं चॅनलवाले राजकारणाचं एक पाचवा आघाडी, म्हणजे तिसरी आघाडी, चौथी आघाडी आणि आता चॅनल पाचवी आघाडी असंच आम्ही समजायचं का?
नाही, पण काल पवार साहेबांचं जे स्टेटमेंट होतं की मराठा आरक्षणाला माझा पाठिंबा आहे, पण इतर घटकांचा, लहान सहान घटकांचाही विचार केला गेला पाहिजे, तर काय नेमकं?
ते या ठिकाणी आम्ही जे बघतो आहोत ते म्हणजे आता व्हेरी क्लिअर झालेलं आहे की शरद पवार हे जरांगे पाटील यांच्याबरोबर आहेत आणि जरांगे पाटील यांची जी मागणी आहे की मराठा समाजाला OBCतून आरक्षण मिळालं पाहिजे, ही जी मागणी आहे त्या मागणीला पूर्णपणे पाठिंबा आहे आणि त्यासाठी ते प्रयत्न करतील. त्यांचा प्रयत्न हा विधानसभेच्या इलेक्शन नंतर होईल अशी परिस्थिती आहे. एकतर देता आला तर ते देतील, नाही तर OBCचं आरक्षण जे आहे हे OBCचं आरक्षण ज्या तत्वावरती सुप्रीम कोर्टामध्ये थांबवण्यात आलेलं आहे, इम्पिरिकल डेटा नाही, त्याच पद्धतीने असणारा महाराष्ट्रातला OBCचा इम्पिरिकल डेटा नसल्यामुळे OBCची सेन्ससची मागणी करून सेन्सस जोपर्यंत होत नाही तोपर्यंत शिक्षण आणि नोकरी याच्यामधलं आरक्षणाला स्थगिती विधानसभेमार्फत विधानसभाचाच वापर करून देतील असा आमचा कायस आहे, अंदाज आहे. आणि आता आम्ही असं म्हणतोय की OBCने आत्ता ठरवण्याची गरज आहे की त्यांचं आरक्षण आता OBCला वाचवायचं आहे का.
ओबीसीना आरक्षण वाचवायचं असेल तर आम्ही जसं म्हणालो होतो माझ्या यात्रेच्या दरम्यान की किमान 100 ओबीसीचे आमदार हे या विधानसभेमध्ये निवडून आले पाहिजेत. त्यावेळेस लोक आम्हाला म्हणत होते की तुम्ही 100 का म्हणताय? मी त्यांना म्हटलं थोडं थांबा, राजकीय पक्ष आपला कलर दाखवायला सुरुवात करतील. NCPने आता आपला कलर दाखवायला सुरुवात केलेला आहे. त्या सगळ्या ह्याच्यामध्ये मध्यंतरी उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेने सुद्धा या संदर्भात आम्ही ओबीसींबरोबर नाही, तुम्ही मोदींकडे जा, टक्केवारी वाढून घ्या आणि ओबीसीच्या कोट्यामध्ये मराठ्यांना घ्या, अशी जी भूमिका त्यांनी मांडली त्याच्यामुळे दोन पक्षाची भूमिका आता क्लिअर झाली की ते ओबीसींच्या मागणीच्या बरोबर नाही की मराठा समाजाला ओबीसीमध्ये घेऊ नये, ही जी ओबीसीची मागणी आहे त्याबरोबर राष्ट्रवादी आणि उद्धव ठाकरे शिवसेना नाही हे आता स्पष्ट झालेलं आहे. काँग्रेस आता काय भूमिका घेते ते पाहणं महत्त्वाचं आहे असं त्या ठिकाणी मानतो. वंचित बहुजन आघाडी पूर्णपणे ओबीसींबरोबर आहे आणि ओबीसींची मागणी जी आहे की मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देऊ नये ही जी त्यांची मागणी आहे त्या मागणीला आमचा असणारा पूर्ण पाठिंबा आहे.
तर मोदी आता भिडेवाड्यांचं भूमिपूजन करतायत. खरं तर आधीच काम झालं सुरू त्याचं, मात्र महात्मा फुलेंच्या वाड्याचं हिंदू पद्धतीनं भूमिपूजन वगैरे कार्यक्रमावर टीका होती.
माणूस जसे आहेत तसे तुम्ही स्वीकारले पाहिजेत असं जे आहे ते माझ्या अंदाज BJP स्वीकारायला तयार नाही आहे, तर ते सगळ्यांना संस्कृताईज करण्याच्या पाठीमागे लागलेले आहेत असे एकंदरीत दिसते.
या एन्काउंटरचं समर्थन केलं जाते सत्ताधारी पक्षाकडून की एका बलात्काराला वाचवण्याचा विरोधक आणि प्रयत्न करतायत.
प्रश्न असा आहे त्याच्यामध्ये की तो आरोपी आहे, त्याच्यावरचा गुन्हा अजून सिद्ध झालेला नाही. तेव्हा ह्या देशामध्ये ज्याला सुप्रीम कोर्टाने फार चांगल्या रीतीने असं म्हटलेलं आहे की ड्यू प्रोसेस ऑफ लॉ तेव्हा ड्यू प्रोसेस ऑफ लॉ तुम्ही का फॉलो केली नाही? असं आपल्याला असं वाटतं की बा तो आरोपी आहे, तो आरोपीने गुन्हा केलेला आहे, त्याला कोर्टात घेऊन जा, त्याला सर कोर्टासमोर उभं करा, जे काही पुरावे आहेत ते पुरावे सादर करा आणि कोर्टाला डिक्लेअर करू द्या ना तो दोषी आहे म्हणून. आणि मग दोषी असून जे कोर्ट त्याला शिक्षा देईल ती सर्वसामान्य जनतेला मान्य असते. हे जे एक्स्ट्रा ज्युडिशियल पॉवर्स वापरल्या जातात आहेत, आज मान्य आहे की तो क्रिमिनल आहे म्हणून वापरल्या गेलं म्हणून तेवढी तीव्रता नाही, पण उद्या ही सामान्य माणसाच्या विरोधात वापरल्या गेलं.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा Times Today 18 News. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.